हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज रुटीनमध्ये जरा चेंजेस आहेत, कारण दररोज जे आहे माझा ब्रेकफास्ट वगैरे सर्व आधी आटपून होतं आणि नंतर मी पूजा करते. पण आज ना असंच मनात आलं, म्हटलं जाऊ दे, ब्रेकफास्ट जरा लेट झाला तर चालेल, पण आधी पूजा करून घेते. खरंच पूजा एकदाची केली ना की घरात इतकी प्रसन्नता येते ना, वेगळ्याच वाईब्स येतात, खूप छान छान वाटतं. म्हणून म्हटलं चला आजपासनं जे आहे ना, म्हणजे आज तर मी सहज म्हणून ब्रेकफास्टच्या आधी पूजा केली, पण यानंतर म्हणजे आता ठरवलं की यानंतर पूजा आधी करून घेत जाईल आणि त्यानंतर जो आहे ब्रेकफास्ट वगैरे करत जाईल. बरं चला आता ब्रेकफास्टमध्ये खरं सांगू का आज काहीच बनवलं नव्हतं. म्हणजे मुलांना ब्रेकफास्टसाठी पोहा तसा बनवला होता मी, पण पोहा घरात खूप कमी होता, त्यामुळे माझ्यासाठी काही बनवू शकलाच नाही. आणि तसंही आरोहीचे पप्पा पोहा खायचं सहसा टाळतात, सो त्यामुळे घरात कडधान्य होती छान मोड आलेली, म्हटलं त्यांच्यासाठी भाजून देते आणि सोबत माझ्यासाठीही भाजते. मलाही आवडतात खायला, पण कसं मुलांसोबत काही ना काही बनतं ब्रेकफास्टचं, सो तेच मी कन्झ्युम करत असते. आणि आरोहीचे पप्पा बऱ्याचशा गोष्टीनं म्हणजे पोहा झाला किंवा मग म्हणजे बरेचसे ब्रेकफास्टच्या अशा गोष्टी आहेत की त्यांना ते चालत नाहीत, सो कॉल्ड चालत नाहीत. इच्छा असली की खाऊनही घेतात आणि त्यांची इच्छा नसली की मग त्यांना काहीच चालत नसतं. पण आता मी पण इग्नोर करायला लागलेली आहे. म्हणजे आधी व्हायची कधीतरी माझी चिडचिड का ब्रेकफास्ट बनवलेला आहे तरी तुम्ही खात नाही, मग तो उरतो किंवा मग आधीच का नाही सांगितलं, असं तसं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे माझ्याकडूनही व्हायच्या. पण आता ना मी खूप स्वतःवर कंट्रोल करते. एकतर आधीच त्यांना विचारून घेते, जरी नाही विचारणं झालं ना खूप लिमिटेड बनवते, म्हणजे त्यांनी खाल्लं नाही खाल्लं की म्हणजे मी ते संपवू शकली पाहिजे. आणि चला आता ना इथे मला खरं तर जे पायनॅपल आहे त्याचं साल काढायचं होतं. आणि काय झालं आहे, आम्ही एक दोनदा मागे पायनॅपल घेऊन आलोत आणि येताना आणताना आम्ही दोन दोन तीन तीन सोबत आणतो, कारण पारसला फ्रेश वे पा फ्रूट्स जे आहेत ते मिळत नाहीत, मिळाले तरी महागही भरपूर असतात. त्यामुळे अकोल्याहून येताना ना इतर गोष्टी आम्ही विसरतो, पण पा फ्रूट्स आणायला कधी विसरत नाही. पण काय झालं एक दोनदा मागे पायनॅपल ना आम्ही असे त्याची साल काढून आणतो ना तर ते लगेच खराब होतात. सो त्यामुळे मी आरोहीच्या पप्पांना बोलले की एकच पायनॅपल घ्या, एकच घ्यायचं, खायचं आणि संपवायचं, खराब व्हायचा प्रश्नच नाही. पण ते बोलले नाही, आपण ना एक साल काढून घेऊ आणि एक दोन साली सगट घेऊ, घरी गेल्यावर मी तुला साल वगैरे काढून देईल. आणि आता तीन चारदा माझं त्यांना बोलवून झालं, की या हो, मला साल काढून द्या, कट करते, आपण खाऊयात. पण त्यांचा आत्ता येते येतो नंतर येतो असं चाललेलं. आणि माझी खरं सांगू का हिंमत काही होत नव्हती ते कट करायची, कारण खूप हार्ड असतं ते, त्यात तुटतंही आणि त्यामुळे मी म्हणजे प्रयत्नच करत नव्हते. पण म्हटलं चला धाडस करूयात. धाडस केला, जिंकलो, जमलं तर आनंदच, नाहीच जमलं, हरलो तर अनुभव तरी मिळतोच नाही का. आणि पुढच्या वेळेस त्या अनुभवाच्या मदतीने आपण ते काम फत्ते करू शकतो. सो प्रयत्न केलेत, जरा वेळ लागला, एक दोनदा हाताला टुचलंही, पण पायनॅपलची साल मात्र अगदी व्यवस्थित आणि परफेक्टली मी काढून घेतली. काल तुम्ही बघितलं, कालच्या रात्रीच्या जेवणामध्ये बिट्ट्या मी बनवल्या होत्या. स्टोरी काय कशी झाली ते सर्व तुमच्यासोबत शेअर केलंच मी. आणि रात्रीचं जेवण कसं मोजकं असतं, त्यामुळे बऱ्याचशा बिट्ट्या उरल्या होत्या. सो त्याच आज सकाळच्या स्वयंपाकात मी इथे तळून घेते आहे. मुलांना बिट्ट्या आणि मुलांच्या पप्पांनासुद्धा भरपूर बिट्ट्या आवडतात, त्यामुळे ना म्हणजे दुसरं काही असतं ना तर रात्रीचं सकाळी नसतं खाल्लं आवडीने, पण बिट्ट्या असल्यामुळे सर्वांनी अगदी आवडून खातात. सो त्यामुळे आज सकाळी पुन्हा बघा मी इथे साईडला तुरीचं वरण लावलेलं आहे. वांग्याची भाजी म्हणजे आरू पिहूची भाजी बनवली तेव्हाच आमच्यासाठी सुद्धा एक्स्ट्राची बनवून घेतलेली आहे. आता छान फक्त गरमागरम बिट्ट्या तळायच्या आणि लगेच जेवायला बसायचं. आणि हो, बिट्ट्यांसोबत आमच्याकडे माहीत आहे का, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहते मी फोडणीचं वरण वगैरे किंवा वरणाला तडका वगैरे देतात. आमच्याकडे तसं नाही आवडत. आमच्याकडे साधंच वरण, त्यामध्ये मस्त तुपाची धार सोडायची, बिट्ट्या त्यामध्ये असे मस्त कुस्करून खाल्ल्या जातात आणि भाजी जी आहे फक्त तोंडी लावायला जी आहे आम्ही खातो. खूप मस्त बेत असतो. कधीतरी म्हणजे बनवला नसेल ना तुम्ही बनवून बघा. आठवड्यातून आमच्याकडे दोनदाही दिल्यानं सर्वजण ह्या बिट्ट्या आवडून खातात. बरं चला, दोन चार दिवसापासनं जे आहे माझं आवळा कँडी बनवायचं काम चाललेलं होतं. फायनली आज जे आहे व्यवस्थित सुकल्यात बघा आवळा कँडी आणि त्याच आता मला भरून ठेवायच्यात. अर्धा किलो आवळा होता आणि त्याच्या बघा फक्त एवढ्याशा ज्या आहेत कँडी बनलेल्या आहेत. त्यामुळे म्हणजे आता माझं असं झालं आहे की कधी एकदाची मी मार्केटमध्ये जाते आणि कधी एकदाची खूप सारे आवळे आणते आणि भरपूर कँडी बनवून ठेवते. मागच्या वर्षी ना मी साखरेच्या कँडी बनवल्या होत्या, त्यामुळे ती खाताना ना प्रत्येक वेळेस मनात यायचं आवळे तर हेल्दी आहेत पण आपल्या पोटात ही जी साखर जाते यांच्यासोबत त्याचं काय करायचं. आणि म्हणून जे आहे यावेळेस मी साखरे साखर न यूज करता गूळ यूज केलेला आहे आणि त्यामुळे आवळा कँडी आता परफेक्ट बनलेल्या आहेत आणि हेल्दीसुद्धा. बरं चला, आता ह्या मला स्टोअर करून ठेवायच्या आहेत, पण त्याआधी त्यामध्ये माहिती आहे का मी थोडंसं काळं मीठ आणि थोडीशी पिठी साखर अगदी नावालाच घातली आणि मिक्स करून यावर छान असं स्प्रेड केलं, त्यामुळे ना हे आणखी चटपटीत लागतात. आणि हो, थोडंसं जो आहे मी चाट मसालासुद्धा घातला. चला आता आवळा कँडी इथे बनवून माझी तयार झाली. आता किचन बघितली तुम्ही, पूर्ण आवरून अगदी स्वच्छ केलेली आहे. खरं तर आत्ता ना असं अंग टाकावंसं वाटत होतं जेवण झाल्यावर, पण अंग टाकलं म्हणजे झोपच येते मला माहीत होतं, म्हणून मी पटकन उठली. म्हटलं ह्या छोटे मोठे जे काही कामं आहेत ते आवरते. आणि माहीत आहे का, इतकं लक्ष देऊन असते ना मी की मला आठवड्यातनं चारदा तरी ची चिया सीड जे आहे कन्झ्युम करायचे आहेत किंवा सब्जा तरी कन्झ्युम करायचा आहे. पण म्हणजे जितकं आठवण ठेवायचा प्रयत्न केला ना तितकंच बऱ्याचदा मी विसरते. सो त्यामुळे जेव्हा माझ्या लक्षात आलं ना तेव्हा जे आहे मी चिया सीड भिजायला घालत असते. म्हणजे असं माझं फिक्स नाही का सकाळीच प्यायचं का सायंकाळीच प्यायचं. जेव्हा मला आठवण आली तेव्हा लगेच जे आहे मी भिजायला घालते, कारण माहीत आहे नंतर नंतर करता करता मग काही आठवणच राहत नाही आणि मग ते प्यायचं आपण विसरूनच जातो. म्हणून चिया सीड इथे भिजायला घातली. त्यानंतर दोन दोन लोणचे आहेत माझ्याकडे, पण बघितलं ना तुम्ही ज्या यूज करायचे दोन भरण्या आहेत ना त्या ठणठणीत आहेत, रिकाम्या आहेत, कारण बरेच दिवस झाले. लोणचं खायची आठवण तर येत होती पण ती वर काढायचं आठवणच येत नव्हती आणि त्यामुळे लोणचं खाणंही होत नव्हतं. सो आज फायनली म्हटलं हे एक काम करून घेऊ. सो हे बघा, मी दोन किलोचं लोणचं उन्हाळ्यात घातलं होतं, तेव्हा आरोहीचे पप्पा म्हणत होते खूपच कमी होईल असं तसं पाच किलोचं घालूयात. पण काय होतं, पाच किलोची ही भरणी आहे खरी, पण ना ते संपत नाही आणि मग दोन दोन वर्ष म्हणजे एक वर्ष घालायचं आणि दुसऱ्या वर्षीही तेच खायचं, असं जे आहे माझं दरवर्षीचं रुटीन असतं. म्हणून यावेळेस मी फक्त दोन किलोचं लोणचं घातलं आणि बघा आणखीही अर्धा आहे. उन्हाळा येईस तोवर छान एप्रिल येईस तोवर हे मला आरामात पुरतं आणि एप्रिलनंतर काय कैऱ्याच येतात, त्यामुळे लोणच्याची आठवण कोणाला येतच नाही. आणि मग पुढल्या वर्षी जे आहे छान नवीन लोणचं आपल्याला घालता येतं. मला नवीन लोणचं फार आवडतं, आरोहीच्या पप्पाला मुरलेलं लोणचं आवडतं, म्हणून त्यांचं असतं की एक्स्ट्राचं घाल म्हणजे दोन वर्षे खाता येईल आणि तुझं कामही वाचेल. पण मला नवीन लोणचं खायला आवडतं. सो माझं असतं की नाही दरवर्षीच आपण घालूयात. द प्रत्येक वर्षी काही त्यांना समजवलं जात नाही, पण यावर्षी जरा हट्ट केला म्हणून फक्त दोन किलोच कैऱ्या घेऊन आलोत आम्ही आणि मस्त लोणचं घातलं. म्हणजे आता उन्हाळ्यापर्यंत हे आरामात संपतं आणि मग उन्हाळ्यात पुन्हा जे आहे मला नवीन लोणचं घालता येतं. चला हे लोणचं वगैरे मला आता भरणीत काढायचं होतं, ते काम झालं माझं. सुरुचीचं सुद्धा लोणचं आहे माझ्याकडे, कधीतरी खायला छान वाटतं ते आणि आरोहीला स्पेशली आवडतं. सो तेही एका छोट्याशा भरणीत मी काढून ठेवत असते आणि त्यानंतर ती लोणच्याची भरणी वरही ठेवली तर तसा काही फरक पडत नाही, पण मी फ्रीजमध्येच ठेवते, म्हटलं रिस्क नको नाही का.
कितीही प्रयत्न केला ना तर म्हणजे कामं करता करता किंवा व्हिडिओची कामं करता करता एक दोन मला वाजतोच वाजतो आणि आजही दोन वाजून गेलेत. आणि आता मला ना हा जो सुंदरसा मुखवटा तुम्हाला दिसतो आहे देवीचा, तो सजवायचा आहे. आता सात आठ दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, सो तेव्हा पूजेसाठी हा मुखवटा आपल्याला हवा असतो. असे सजवलेले मुखवटे मार्केटमध्ये इझिली मिळतात, पण जरा जास्त पैसे त्यासाठी आपल्याला मोजावे लागतात आणि तेच आम्हाला मोजायचे नसतात, म्हणून आमचे हे छोटे मोठे जुगाड जे आहे चाललेले असतात. आता मार्केटमध्ये तुम्ही जाल तर तुम्हाला एकापेक्षा एक सुंदर सुंदर सजवलेले डेकोरेट केलेले मुखवटे मिळतील, पण आता ते महागही मग तसेच असतात. म्हणून जे आहे मार्केटमध्ये जायचं, ते मुखवटे पाहायचे आणि तसंच घरी येऊन सजवायचं, असं जो आहे आमचा प्रयत्न असतो. अश्विनीने हा मुखवटा काहीतरी सत्तर रुपयाला फक्त मार्केटमधनं आणला होता, तोच सजवायचं जे आहे आमचे इथे कामं चाललेले. बऱ्याचशा गोष्टींना आता मी साठवलेल्या आहेत, जसं डायमंडच्या लेस म्हणा तुम्ही किंवा काचा, छोटे मोठे डायमंड वगैरे, आणि त्याचा उपयोग करून हे मुखवटे खूप सुंदर असे सजवता येतात. किंवा आपल्याकडे छान छान डायमंडचे इयरिंग्स असतात किंवा मग ब्रेसलेट वगैरे असतात, त्याचाही उपयोग करून जे आहे आपण देवीच्या मुखवटा सजवू शकतो. हा जो नेकलेस दिसतोय ना तुम्हाला, सो हा असाच एक नेकलेस होता जो कधी यूजही केला नव्हता, सो तो कट करून जे आहे देवीच्या मुखवट्याला चिटकवला बघा. त्यानंतर छोटे मोठे डायमंड किंवा मग हे पॅचेस वगैरे होते आमच्याकडे, सो ते चिपकवलेत आणि अशा प्रकारे जे आहे देवीचा मुखवटा आम्ही सजवलेला आहे.
सो चला, किती सुंदर सजवलाय ना मुखवटा. तुम्हाला आवडला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. मला माहीत आहे तुम्हाला हे नक्कीच आवडलं असेल. आणि खरं सांगू का, सजवता सजवता असं इमॅजिन नव्हतं केलं मी का हा इतका सुंदर दिसेल म्हणून, पण खरंच खूप मस्त दिसतोय. अगदी नजर लागावी असं इतकं रूप आलं ना देवीला, खूप मस्त. जेव्हा हा मुखवटा घेऊन आले ना अश्विनी, तेव्हा हा कलर जो आहे ना खूप म्हणजे खूप डल होता, त्यामुळे देवीचं रूप म्हणजे असं मस्त हसतमुख असं वाटतच नव्हतं. त्यानंतर त्याला कलर वगैरे केला आणि आता हे इतकं सुंदर सजलंय ना की म्हणजे बघतच राहू की काय असं होतंय.
बरं चला, मार्गशीर्ष महिना आलाय आता, आलाय म्हणजे वीस तारखेला कार्तिक अमावस्या आहे आणि एकवीस तारखेपासून मार्गशीर्ष महिना स्टार्ट होतोय. फक्त एका दिवसाने जे आहे म्हणजे चुकलाय मार्गशीर्ष महिना, म्हणजे गुरुवारीच अमावस्या येते आहे, त्यामुळे शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिना आहे आणि त्याच्या नंतरचा पहिला गुरुवार म्हणजे सत्तावीस तारखेपासून मग आपल्याला पूजा करायची आहे. त्यामुळे अजून सहा ते सात दिवस जे आहेत माझ्याकडे तुमच्याकडे आहेत, जे काही सजावटीचं किंवा डेकोरेशनचं काय बोलते, जे काही सजावटीचं पूजेचं जी काही प्रिपरेशन तयारी करायची असेल ना, तुम्ही या पाच सहा दिवसात आरामात करू शकता. म्हणून हा व्हिडिओ जरा लवकर घेऊन येते आहे, म्हणजे तुम्हालाही जरा आयडिया येईल का आपण कशा प्रकारे आपल्या घरात असलेले जे एक्स्ट्राचे कापड वगैरे आहे ते यूज करून किंवा मार्केटमध्ये छोटे छोटे कापड म्हणजे असे स्वस्तात मिळतात किंवा तुम्ही मॅचिंग सेंटरमध्ये जाऊन वगैरे अर्धा मीटर एक मीटर कापड आणून कसे ड्रेसेस वगैरे शिवू शकता, हे आजच्या व्हिडिओतून तुम्हाला थोडीफार तरी त्याची आयडिया येईल. सो काय काय तयारी केलेली आहे ते मी तुम्हाला सांगते. बाय the way, हा मागच्या वर्षी मी माझ्या मुखवटा डेकोरेट केला होता, हा व्हिडिओ नक्कीच बघितला असेल तुम्ही, नसेल बघितला ना तर या व्हिडिओच्या शेवटी मी या मुखवटा कसा काय सजवला तो व्हिडिओ लावते, नक्की जाऊन बघाल. हा माझा मुखवटा आहे. बरं चला, आणखी काय तयारी केली. सो पोती बघा माझ्याकडे होतीच, सो मी पोती वगैरे सर्व सांभाळून एकाच ठिकाणी ठेवत असते मार्गशीर्ष महिन्याचं सर्व सामान. त्यानंतर ओटीचं सामान खूप महत्त्वाचं असते, सो ओटीचं सामान, देवीसाठीचा हा गजरा मी घेऊन, त्यानंतर ओढणी. सो ही तयारी तर झालीच माझी, पण आज मला जे विशेष असं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं ते म्हणजे देवीसाठी मी खूप छान छान ड्रेसेस शिवून घेतलेले आहेत ते, आणि सोबत दागिने म्हणाल तर दागिने मी माझे जे नेकपीस आहेत, लॉंग मंगळसू मंगळसूत्र वगैरे आहेत किंवा लॉंग नेकलेस वगैरे आहेत तेच बाजूला काढून ठेवलेले आहेत, म्हणजे वेळेवर धावपळ व्हायलाच नको. आणि ड्रेसेस, बरं चला आता ड्रेसेस कोणकोणते आणि कसे कसे मी शिवून घेतले ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि यासाठी तुम्हाला काही वेगळा खर्च करायची गरज नाही, खरं सांगते. आजकाल बघा ब्रोकटचे जे ब्लाऊज पीस असतात ते आपल्याला इकडनं तिकडनं येत असतात आणि बऱ्याचदा आपण ते शिवत नाही, घरात असेच पडून असतात, किंवा बऱ्याचदा आपण साड्या घेतो त्यासोबत रेडीमेड ब्लाऊज पण येतात आणि सोबत ब्लाऊज पीसचा कापडही येतो, सो तोही आपला तसाच पडून असतो किंवा इकडनं तिकडनं आपल्या घरात ब्लाऊज पीस काय असे कपडे वगैरे पडलेले असतातच. सो त्याचाच उपयोग करून जे आहे मी इथे छान छान ड्रेसेस शिवून घेतलेले आहेत. सो पहिला ड्रेस जो दाखवणार आहे तो मी विकत घेतलेला आहे आणि मागच्या वर्षी, सो तो हा ड्रेस आहे बघा, छान हा असा घागरा आहे आणि त्याच्यासोबत ही ओढणी आहे. हा पण खूप सुंदर आहे आणि I think हा ऐंशी नव्वदला काहीतरी मला पडला होता, आता मला खरंच आठवत नाही त्याची प्राइस. त्यानंतर हा जो ड्रेस आहे हा माझ्या आईने मला शिवून दिलेला आहे देवीसाठी आणि हा पण खूप सुंदर आहे. छान नाजूक ग्रीन आणि गोल्डन कलरचा कापड आहे आणि त्यालाही सुंदर लेस लावली, त्यामुळे तर खूप छान दिसतोय हा ड्रेस. आणि त्यानंतर हा ड्रेस तर तुम्हाला भरपूर आवडणार आहे, मला माहिती आहे. हा एक ड्रेस शिवून घेतला बघा, या ड्रेस सोबत ओढणी सुद्धा आहे, किती सुंदर दिसतोय ना. हा आहे तिसरा ड्रेस आणि हा आहे चौथा ड्रेस. यासोबत ही ओढणी सुद्धा मस्त अशी शिवून घेतलेली आहे बघा. सो चला, चार गुरुवारी म्हणजे काय देवीला नेसवायचं याचं टेन्शन माझं तरी आता गेलेलं आहे. तुमच्याकडे असे कापड असतील एक्स्ट्राचे, सो तुम्ही असे ड्रेसेस जे आहे शिवून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे मशीन असेल तर स्वतःही शिवू शकता. यूट्यूबवर याचे ना भरपूर ट्युटोरियल तुम्हाला पाहायला मिळतील आणि खरंच खूप इझी आहे. जे शिवणकाम करत असेल किंवा ज्यांना मशीन चालवता येत असेल ना ते तर इझिली शिकून जे आहे शिवून घेऊ शकता. खूप छान छान हे तीन ड्रेसेस जे आहेत मी शिवून घेतलेले आहेत. होप सो तुम्हाला हे मुखवटे आणि हे छान छान ड्रेसेस नक्की आवडले असतील. ड्रेसेस आवडले असतील, तुम्हाला छान छान आयडिया मिळाली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करून मला नक्की सांगा की ड्रेसेस आवडलेत का मुखवटे आवडलेत किंवा आणखी मी काय तयारी करायला पाहिजे, तुम्हाला यातनं आयडिया मिळाल्यात की नाही हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघत असते. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच खूप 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 thank you. चला तर फ्रेंड्स, उद्या भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.